नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की आज मी एक न्यूज बघितली आणि ते न्यूज प्रचंड महाराष्ट्रामध्ये व्हायरल देखील होत आहे. ते न्यूज म्हणजे कशी, तर PM सन्मान निधीचा जो आपल्याला हप्ता भेटत असतो तो हप्ता आता म्हणजे त्या हप्त्याअंतर्गत 18,000 रुपये मिळणार आहेत आणि नमोच्या अंतर्गत आपल्याला 12,000 रुपये मिळणार आहेत. तर ही गोष्ट कितपर्यंत खरी आहे? कारण की अशा यूट्यूबवरती खूप साऱ्या माहित्या मिळतात की ज्या फेक असतात, ज्यांच्यावर शेतकरी विश्वास ठेवू शकत नाही. पण तुम्ही या गोष्टीवर 101% विश्वास ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण डिटेल आणि खरी माहिती देणार आहे, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, हो, ही गोष्ट खरी आहे की नमोच्या अंतर्गत आपल्याला 12,000 रुपये आणि PMच्या अंतर्गत आपल्याला 18,000 रुपये मिळणार आहेत आणि ते सुद्धा एकसाथ. हे सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत का नाहीत, हे कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, जर का मिळणारच आहे तर सर्व शेतकऱ्यांना का नाही, तर याबद्दलची डिटेल माहिती या तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, काय आहे की आता यूट्यूबवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात नमोच्या हप्त्याअंतर्गत आणि PMच्या हप्त्याअंतर्गत वार्ता चालू आहेत. कारण की नमोच्या हप्त्याअंतर्गत आपल्याला 12,000 आणि PMच्या हप्त्याअंतर्गत आपल्याला 18,000 ही रक्कम देण्याचं सरकारनं सांगितलेलं आहे. आता नुकत्याच झालेल्या केंद्राच्या बैठकीमध्ये आपले जे कृषीमंत्री आहेत चव्हाण साहेब, त्यांनी ही गोष्ट मंजूर केली आहे की आम्ही PMच्या अंतर्गत जे 18,000 रुपये हे शेतकऱ्यांना देणार आहोत. तर 18,000 रुपये हे आपल्याला कसे मिळणार आहेत, टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत की एकसाथ मिळणार आहेत, तर याचीच आता आपण सविस्तर माहिती घेऊया. बघा मित्रांनो, काय झालं, जेव्हापासून नमो PMचा जो हे योजना चालू करण्यात आली आहे, तर 12वा हप्ता आहे तोपर्यंत ही योजना सुरळीत चालली. परंतु 12व्या हप्त्यानंतर काय झालं की खूप सारे शेतकरी यातून अपात्र करण्यात आले. कारण की त्यांचे काय की बा त्यांना हप्ते आले नाहीत, खूप सारे कारण आहेत त्याच्यामुळे, त्यांचे डॉक्युमेंट बरोबर नव्हते, आधार कार्डला बँक लिंक नव्हती किंवा मग वेगवेगळे कारणांमुळे ते अपात्र करण्यात आले. तर तेव्हापासून त्यांना आतापर्यंत कोणताही हप्ता मिळालेला नाही. परंतु आता काय झालं, सरकारने डिसाईड काय केलं की जे जे शेतकरी या योजनेसाठी आम्ही अपात्र केलेले होते त्या शेतकऱ्यांना पुन्हा एक चान्स आहे. आता सरळ सरळ आपल्या तहसील अहवालामध्ये तहसीलमध्ये जाऊन तुम्ही अहवाल सादर करून तुमचे वेगवेगळे डॉक्युमेंट, किसान कार्ड, तुमचे आधार कार्ड, बँक कार्ड आणि लगे बँक लिंकची पावती, ह्या सर्व KYC पावती, ह्या सर्व जर का गोष्टी तुम्ही तिथं जाऊन जमा केल्या आणि वेगवेगळे कागदपत्र आहेत, खूप सारे कागदपत्र आहेत, त्यामध्ये तुम्ही तिथं जाऊन विचारपूस करू शकता. जर का तुम्ही सर्वच्या सर्व गोष्टी तिथं जाऊन अपलोड केल्या तर तुम्हाला समोरचा जो हप्ता येणार आहे आणि तुमचे जे मागचे जे थकीत बाकी हप्ते आहेत हे सर्व तुम्हाला एकाच दरम्यान मिळणार आहेत. म्हणजे आता जो तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे त्या 20व्या हप्त्याअंतर्गत तुम्हाला जे मागचे 12 हप्ते जे तुमचे जे 7-8 हप्ते पेंडिंग होते, म्हणजे ज्या कारणानं तुम्हाला वगळण्यात आलं ते वेगळं गोष्ट, तर तुम्हाला पुन्हा एक चान्स आहे की तुम्ही शेतकरी पुन्हा पात्र होऊ शकता. आणि जर का तुम्ही नमोच्या अंतर्गत पात्र झाले तर तुमच्यासाठी एक खुशखबर, जर का तुम्ही PM kisan sanman nidhi योजनेच्या अंतर्गत जर का पात्र झाले तर तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की राज्य सरकारलाही तिच्या काय कायद्यामध्ये बदलाव करून तुम्हाला तुमचे जे थकीत बाकी जे रक्कम आहे हे द्यावी लागणार. म्हणजे की तुम्हाला नमोचे देखील 12,000 रुपये म्हणजे तुम्हाला मिळणार, म्हणजे टोटल तुम्हाला 30,000 रुपये हे तब्बल मिळण्याची शक्यता आहे नमोच्या या PMच्या 20व्या हप्त्याच्या अंतर्गत. तर तुम्हाला जर का ते हप्ते पाहिजे असतील तर सर्वात प्रथम तुमची KYC, Aadhaar card link आणि तहसील अहवालामध्ये तहसीलमध्ये जाऊन अहवाल सादर करून तुमच्या तहसीलदाराकडे या सर्व गोष्टींची व्यवस्थितपणे पडताळणी करा. गावातले कॅफेवर विचारून बघा, तिथंसुद्धा होत असतात खूप वेळा कामं, तिथं विचारा, ग्राहक सेवा केंद्रावर विचारा, तिथं बी कामं होतात. आणि जर का तुम्हाला तुमचे कामं जर का सर्व सुरळीत नाहीत पडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला सांगतो पुढील स्टेप काय करायची. तुमचे आधार लिंक वगैरे जर का तुमच्यावर सर्व काही असेल आणि तरी तुम्ही अपात्र असता तर मला कमेंट बॉक्समध्ये खाली कळवा की तुम्हाला किंवा आमचं अशी अशी प्रॉब्लेम आहे, आम्हाला हप्ता मिळून नाही राहिला, तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करणार की पुढील स्टेप काय करायची, पुढे काय करायचं. कारण की मित्रांनो हा गोल्डन चान्स आहे. जर का तुम्ही एक बार पात्र झाले तर एक साथ 30,000 रुपये मिळणारच आहेत, तर तिथून बी तुमचा हप्ता मग आता कंटिन्यू राहणार आहे. खूप सारे वारसदार देखील आहेत की त्यांच्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे आणि आता शेती त्यांच्या नावावर झालेली आहे, तर त्यांना PM किसानचा हप्ता घ्यायचा आहे, तर त्याबद्दलही डिटेल माहिती मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की काय होते की खूप वेळा वडील वारल्यानंतर मुलाला त्यांचे कसं आहे, मुलांना त्यांची एकूण मिळते तसं ते वारसा तर जमीन तर मिळते, परंतु त्या योजनेचा लाभ मिळत नाही, कारण की त्यांचे मृत्यूपत्र हे सादर करावं लागतं बँकमध्ये जाऊन वगैरे वगैरे, त्या योजनेअंतर्गत अपडेट देखील करावे लागते महाDBTवर. तर हे सर्व गोष्टी तुम्हाला तिथं कराव्या लागतात आणि ह्या गोष्टी कशा कराव्या ह्या खूप साऱ्या शेतकऱ्यांना माहीत नसते. तर याबद्दल मी तुम्हाला पूर्ण हेल्प करणार. जर का तुम्ही चॅनलवर जे नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला इथं खोट्या बातम्या मिळत नाही, ऑथेंटिक खऱ्या आणि ओरिजिनल बातम्याच देण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक काहीच होणार नाही तुमचा आणि एक सबस्क्राईब नाही काही होणार नाही, तुम्हाला ऑथेंटिक माहिती मिळणार. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.